काल परवा राष्ट्रवादी अजितदादा गटाचे सर्वे सर्व आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार पवारसाहेबांच्या कन्या सुप्रिया ताई यांनी एक नवीन समीकरण महाराष्ट्रासमोर ठेवलं आहे नवीन विचार ठेवला आहे काय तर आरक्षण हे आता जातीपातीत नसावं हे आर्थिक निकषावर असावं मग माझी या दोघांना विचारणा आहे अजितदादांना सुप्रिया ताईंना तुमच्या घरामध्ये तीन खासदार आहेत दो दो दोन आमदार आहेत तुमच्या घरामध्ये एक उपमुख्यमंत्री आहे तुमच्या घरामध्ये पाचशे संस्थांचे अध्यक्ष मान्य पवार साहेब आहेत मग हे कोणत्या निक्षावर तुम्हाला मिळाले एका घरामध्ये तीन खासदार दोन आमदार एक उपमुख्यमंत्री हा अजून राष्ट्रीय पक्षाचे दोन अध्यक्ष राष्ट्रवादीचे दोन्ही अध्यक्ष तुमच्याच घरामध्ये परत तुमच्या घरामध्ये आता नवीन नेते तयार झालेत पार्थ पवार युगेंद्र पवार मग हे नक्की कोणत्या निकषावर हे आरक्षण आहे तुमच्या घराला दुसरं एक तुम्ही म्हणता आर्थिक निकषावर आरक्षण द्यायचं पण सुप्रिया ताई तुम्ही उत्कृष्ट संसदपट्टू म्हणून नावाजला गेलेला आणि तुम्हाला हेच माहीत नाही का की एकशे तीनावी घटनादुरुस्ती झाली लोकसभेमध्ये राज्यसभेने त्याला मंजुरी दिली आणि ह्या घटनादुरुस्तीने आर्थिक निक्षावर आरक्षण आणलं पंधरा सहा सोळा सहा आणि हे आरक्षण आपल्या मराठा समाजाने उपभोगलंय एक ते दीड वर्ष साडेआठ टक्के त्याचा लाभ घेतला आहे मग तुम्ही आता म्हणताय की आर्थिक निक्षावर पाहिजेत मग हे तुमचं अज्ञाय नाही का का तुम्ही दिशाभूल करताय का तुम्ही सभागृहामध्ये नव्हता ज्या वेळेस तुम्ही आर्थिक निक्षेचं गोष्ट करता तुम्ही आझाद मैदानावर त्या मनोज जारांगे यांची जी मागणी होती ओबीसीमधनं आरक्षण द्यायची तिथं तुम्ही मनोज जारांगेच्या डोक्यावर मायाचा हात फिरवायला गेलात मग तिथंच तुम्ही मनोज जारांगेच्या कानात का नाही सांगितलं मनोज बाळा तो असं नको करू आपल्याला आर्थिक निक्षावर आरक्षण पाहिजे गुठ बाळा आपल्या समाजाने साडेआठ टक्के लाभ घेतलाय त्यामुळे चल परत कशाला ओबीसीच्या ताटात माती कालवतोय हे तुम्हाला सांगता नाही आलं आणि सुप्रिया ताई तुम्ही म्हणता आर्थिक निक्षावर आरक्षण पाहिजे मग तुम्ही मंडल यात्रा कशासाठी काढली होती नागपूरमधून आणि ती थांबवली कशाला म्हणजे हे असं दुटप्पी पांजरांची भूमिका घ्यायची महाराष्ट्रामध्ये खूप मोठा असा विचार दिला तर सांगायचा अजितदादांना सवाल आहे तुम्ही आर्थिक निकषावर आरक्षण म्हणताय मग तुमचे जे संदीप क्षीरसागर आहेत प्रकाश सोळंके आहेत बजरंग सोनावणे राजेश टोपे यांनी या मनोज जरांगेच्या मांडीला मांडी लावून घोषणा दिल्या ना आझाद मैदानावर कोणी गड्या घातल्या त्याच्यामध्ये तुमचे आमदार खासदार नव्हते का मग त्यांना तुम्ही ए, ए, का नाही सांगितलं हे कशाला तुम्ही या ओबीसीच्या ताटामध्ये विष कालवायला चाललाय आपल्याला आर्थिक निक्षेवर आरक्षण घ्यायचंय आर्थिक निक्षेवर आरक्षण पाहिजे आणि तुम्ही मनोज जरांगेला खडसावून सांगा अशी भूमिका का नाही आजी तुम्ही घेतली त्यामुळं ज्या वेळेस ओबीसीचं आरक्षण जात होतं त्यावेळेस गप्प चुप्पी साधायची शांत बसायचं आणि ज्या आणि ओबीसी ज्यावेळेस एकत्र यायला लागले मेळावे घ्यायला लागले सभा घ्यायला लागले अन्याविरोधात बोलायला लागले त्यावेळेस असा कुठला तरी खूप मोठा समतेचा समानतेचा विचार सांगायचा तर असल्या दुटप्पी भूमिका दोघांनी घेऊ नका तुमच्या मुळात आम्हाला जायला लावू नका महाराष्ट्रामध्ये मॅरेज डिप्लोमसी मोठ्या घरामध्ये लग्न करणं ही कुणी सुरू केली हे सर्वांना माहिती आहे मग तिथं का नाही आर्थिक निक्षावर तुम्ही हे केलं ना का नाही एखाद्या गरीबाच्या घरामध्ये सोयरी केल्या त्यामुळं ओबीसीला उगीच दिवसण्याचा प्रयत्न करू नका एवढीच आमची माफक अपेक्षा धन्यवाद